महाराज या अभंगातून म्हणतात की मी सर्वश्रेष्ठ कुणाला मानणार आहे? हां, तर काय म्हणतात ते? तुका प्रभू बडो न मानू, न मानू बडो, जिस पास बहुदाम, बलिहारी उस मुख की, जिसते निकसे राम. तर एका प्रभूलाच मी सर्वश्रेष्ठ मानेल, ईश्वरालाच मी सर्वश्रेष्ठ मानेल. एखादा मनुष्य खूप मोठा आहे किंवा त्याच्याकडे खूप पैसा आहे म्हणून मी त्याला श्रेष्ठ कधीही मानणार नाही. परंतु तुकाराम महाराज म्हणतात की ज्या व्यक्तीच्या मुखातून विठ्ठलाचं नाव, रामाचं नाव बाहेर पडतं तेच मुख हे सर्वश्रेष्ठ आहे. खरं जर पाहिलं तर प्रत्येक व्यक्तीने ईश्वराचं नामस्मरण करायला पाहिजे. नामस्मरण करायला म्हणजे आपण त्याच्यासाठी अगदी वेगळा वेळ काढायची आवश्यकता नाही आहे. म्हणजे काम करत करतसुद्धा आपण ईश्वराचं नामस्मरण करू शकतो. म्हणजे गोरा कुंभार असेल, सावता माळी असेल, असे अनेक संत होऊन गेले जे ईश्वराचं नामस्मरण करत करत ते काम करत राहायचे. आणि मग ज्याच्या मुखामध्ये नाम आहे त्यालाच मी सर्वश्रेष्ठ मानणार आहे, बाकी पैसेवाल्या माणसाला मी सर्वश्रेष्ठ मानणार नाही. म्हणजे नामस्मरण करणारा व्यक्ती हा सर्वश्रेष्ठ आहे. तो जगाचंही कल्याण करतो आणि स्वतःचंही कल्याण करून घेतो. रामकृष्ण हरी.